शुक्राचार्य गायकवाड जे स्वतःला आंबेडकरी साहित्यिक म्हणतात, बुद्ध साहित्यिक म्हणतात, स्वतःला आंबेडकरी बौद्ध साहित्यिक बनणे हे शुक्राचार्य गा गायकवाड, शुक्राचार्य प्राध्यापक आहेत ते, प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड, त्यांनी आंबेडकरी बाप हे एक पुस्तक संपादित केलं. त्यावर त्या पुस्तकामध्ये पस्तीस पस्तीस थर्टी फाईव्ह लेखकांच्या बापांचा परिचय दिलेला आहे, त्यावर चर्चा करूया. मुंबई येथील Sumeru printers and publishers publish Sumeru publish printers and publishers द्वारा प्रकाशित आणि शुक्राचार्य प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड यांचे संपादित आंबेडकरी बाप हे पुस्तक मला पोस्टाने प्राप्त झालं. पुस्तक चाळताना सु सुरुवातीलाच अर्पण हे पृष्ठ आणि त्यामध्ये एक टॅग मिळाला पुस्तकामध्ये, त्यामध्ये प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड यांनी स्वतःचा फोटो टाकलेला आहे. त्यावेळेस त्यासोबतच भीमराव डॉक्टर भीमराव आं यशवंत आंबेडकर म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू यांची यांनी यांनी तिला शुभसंदेश दिलेला आहे. शुक्राचार्य गायकवाड यांचं संपादकीय कथन आहे. आणि इहवादी साहित्यिक आम्हाला समजून लागायला लागेल, आंबेडकरी बुद्ध साहित्यिक नाही, आंबेडकरी बौद्ध साहित्यिक नाही, इहवादी साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर यांची त्या पुस्तकाला, त्या संपादित पुस्तकाला प्रस्तावना आहे. तसे बघितलं तर हे जे क्रम आहे हा हा नि नेहमीचाच आहे, त्या नवीन काही नाही. सदर संपादित पुस्तकामध्ये यशवंत मनोहरपासून पस्तीस लेखकांनी, कवी, लेखक, कार्यकर्ता यांचे बापांचा परिचय, बापांचं लिखाण ते दिले, बापावर केलेले लिखाण त्या पुस्तकात आहे. त्या पुस्तकात ज्यांनी त्या त्यांच्या बापावर लिहिलेलं आहे त्यातली बरीच लेख लेखक कवी मला परिचित आहेत, त्यांच्या परिवाराशी मी संबंधित आहे, परिचित आहे. त्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर, प्राध्यापक डॉक्टर प्रदीप आगलावे, डॉक्टर धनराज रहाट, दामोदर प्राध्यापक दामोदर मोरे, प्राध्यापक भरत शिरसाट इत्यादी लेखकांच्या लेखकांनी त्यांच्या बापावर लिख लिखाण केलेले आहे.
आपल्या आंबेडकरी साहित्य क्षेत्रामध्ये बऱ्याच लेखकांनी आत्मचरित्र लिहिलेलं आहे, ज्याला आपण स्वजीवनपत्रे म्हणू शकतो. हे आत्मचरित्र लिखाण केलेलं आहे, पुस्तक लिहिलेले आहे आणि त्या आत्मचरित्रावर अतिन अतिरंजितपणाचा आरोपही झालेला आहे. जे आत्मचरित्र ज्या लिखाण लिहिलेलं आहे त्यांनी अतिरंजितपणा त्यामध्ये दिलेला आहे, लिहिलेला आहे असा आरोपही झालेला आहे. अर्थात आत्मकथन हे प्रमाण म्हणता येत मानता येत नाही, एक दुषाभासामध्ये. आंबेडकरी बाप हे त्यातलाच प्रकार आहे. तर आंबेडकरी बाप हे पुस्तक अतिरंजित असल्याची टीका करावी वा नाही हा ज्याचा प्रश्न आहे. त्यापासून अलिप्त आहे काय, त्या आत्मचरित्रापासून आंबेडकरी बाप ही संपादित केलेली पुस्तक अलिप्त आहे का हा प्रश्न आहे, संशोधनाचा विषय आहे. प्रत्येक लेखकाला त्यांचे आईवडील प्रिय आहेत आणि आपण आदरही आहे, आदर आहे ना, प्रत्येक आदर आहे आईवडिलाबद्दल, आम्हाला सर्वांना आदर आहे आणि आदर असायला पाहिजे. आंबेडकरी जे बाप जे आहे पुस्तक शुक्राचार्य गायकवाड, प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड यांना लिहिण्याची गरज का पडली हा हा प्रश्न आहे. आता प्राध्यापकांना दुसरा लोक नाही आहे का, या चिंतनपणा आहे किंवा नाही हा सुद्धा चिंतेचा विषय आहे, हा एक विषय आहे संशोधनाचा. तर शुक्राचार्य गायकवाड यांना हे आंबेडकरी बाप लिहिण्याची काय गरज पडली हे सुद्धा एक प्रश्न आहे. जर त्यामुळे त्यांनी बुद्ध साहित्य, आंबेडकर साहित्य यामध्ये या विषय जे गंभीर विषय आहेत, बुद्ध साहित्य, आंबेडकर साहित्य याच्यावर संशोधन लिखाण केलं असतं, शुक्राचार्य गायकवाड असो की अन्य लेखकांनी जे बुद्ध साहित्य, आंबेडकर साहित्य यावर संशोधन लेखन केलं असतं तर त्याच्यात आपण त्यांच्या वर्षाव केला असता, स्वागताचा वर्षाव केला असता. परंतु या पुस्तकामध्ये लेखकांच्या सपरिवार आत्मसुमने आपल्याला दिसून येतात. पुस्तकाचे मूल्य पाचशे रुपये आहे. बापाची महत्त्वता ह्या गंभीर विषयावर तसेच प्रस्तावना, संपादकीय शुभसंदेश यावर आता चर्चा करूया. आंबेडकरी बाप जे पुस्तक आहे प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड संपादित, त्याला भीमराव यशवंत आंबेडकर बाबासाहेबांचे नातू आणि त्यांनी स्वतःला भारत the Buddhist of India या संस्थेने स्वतःला कार्याध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणलेला आहे. हा विवादित विषय आहे. अजून त्यांना जे धम्मराज ट्रस्ट आहे, चॅरिटी ऑफिस, त्यांनी त्याला मान्यता दिली नाही. पण हे स्वयंघोषित हे ट्रस्टी आहेत. त्यांनी तेव्हा भीमराव आंबेडकर यांचा जो परिचय आहे हा फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवाराशी संबंधित एवढंच त्यांची ओळख आहे, त्याच्या व्यतिरिक्त त्याची भीमराव आंबेडकर ओळख नाही. आणि शुक्राचार्य गायकवाड यांनी संपादकीयमध्ये आणि संपादकीयामध्ये त्यामध्ये यशवंत मनोहर यांना यांच्या वेळेवर मार्गदर्शकाला उल्लेख केलेला आहे. आता आपण यशवंत मनोहरचा जो संदर्भ आहे प्रस्तावनेमध्ये हा सुद्धा बघूया. यशवंत मनोहर यांनी हे पुस्तक प्रस्तावना लिहायच्या आधी नागपूरला एक भाषण दिलं, श्रद्धा आणि अंधश्रद्धा दोन्ही समान आहेत. यशवंत मनोहर म्हणाले श्रद्धा आणि अंधश्रद्धा हे दोन्ही समान आहेत आणि त्यामध्ये भेद नाही. तसं बघितलं तर यशवंत मनोहर हे बुद्ध आंबेडकर साहित्यिक नाहीत. यशवंत मनोहर हे प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर हे बुद्ध आंबेडकरी साहित्यिक नाहीत. ते व्यापारी, व्यवहारिक आणि इहवादी साहित्यिक आहेत. ते व्यापारी साहित्यिक आहेत, व्यवहारिक साहित्यिक आहेत आणि इहवादी साहित्यिक आहेत. त्यांना मार्क्सही हवा आहे, त्यांना केशवही हवा आहे. आता तो विषय खूप लांबचा विषय आहे आपल्याला. तर मनोहरांना हे जाणीव झाला पाहिजे की श्रद्धेला प्रज्ञेची जोड नसेल तर ती अंधश्रद्धा होते. श्रद्धेला प्रज्ञेची जोड नसेल तर ती अंधश्रद्धा होते. श्रद्धेला प्रज्ञेची जोड असेल तर ती श्रद्धा असते. श्रद्धेला प्रज्ञेची जोड असेल तर ती श्रद्धा असते. श्रद्धेला प्रज्ञेची जोड नसेल तर ती अंधश्रद्धा होते. बुद्धांनी श्रद्धेला आपले बी मानले, श्रद्धेला बी मानले, बी सीड म्हणलेले आहे. त्यामुळे आणि श्रद्धेवर बुद्ध धर्मामध्ये साहित्यामध्ये काही खूप आपल्याला गाथा दिसतील. त्या गाथा पुढे पुढे करणे ते गत मग म्हणता येईल, सांगता येईल. तर एक गाथा म समजणे आपल्याला आपलं आवश्यक आहे. श्रद्धा बिदंग श्रद्धांग बिदंग तपो बुद्धी पयामे, श्रद्धांग बिदंग तपो बुद्धी पयामे. अर्थात एक कशी भरद्वाज सूत्रामध्ये आहे, कशी भरद्वाज सूत्रात दिलेलं आहे. अर्थात श्रद्धा हे माझे बीज आहे. खूप मोठी मोठी गाथा आहे. एक मी फक्त एक लाईन दिलेली आहे. तर त्यामध्ये श्रद्धा हे माझे बीज आहे बुद्ध म्हणतात. कशी भारत सुत्त आहे त्यामध्ये हा उल्लेख आहे. अजून सुत्तपिटकाव आहे, अधिक काय म्हणजे यामध्ये उल्लेख दिसतील श्रद्धा या विषयावर. आणि स यशवंत मनोहर हे आंबेडकरी बाप संपादित पुस्तकात प्रस्तावनेत लिहितात. म्हणजे आंबेडकरी बाप पुस्तकाच्या प्रस्तावनेत यशवंत मनोहर लिहितात, आंबेडकरी बाप हे पुस्तक कारण कार्य आणि कार्यकारण सिद्धांतासारखे आहे. हे महत्त्व समजून घ्या.
आंबेड आंबेडकरी बाप हे पुस्तक कारणकार्य, कारणकार्य समजून घ्या, कारणकार्य आणि कार्यकारण भाव सिद्धांतासारखे आहे. कारणकार्य आणि कार्यकारण शब्द छल आहे ते, कारणकार्य आणि कार्यकारण भाव सिद्धांतासारखे आहे हे यशवंत मनोहर म्हणत आहेत. दुसरं आहे यशवंत मनोहर यांनी प्रतीत्य समुत्पाद, बुद्धाचा प्रतीत्य समुत्पाद समजून घेतलेला नाही दिसत आहे. यामध्ये यशवंत मनोहर यांनी बुद्धाचा प्रतीत्य समुत्पाद समजून घेतलेला दिसून येत नाही. आणि त्यांनी हा शब्द केलेला आहे कारणभाव, कारणकार्य भाव आणि कार्यकारण भाव, हा शब्दचल केलेला हा सहज विषय नाही, हा सहज विषय नाही, समजून घ्या. बुद्धाची पाल्यामध्ये गाथा आहे. पाली गाथा काय म्हणत आहे? इदम सती इदम होत, इदम सती इदम होती, इदम असती इदम न होती, इदम सती इदम न होती, इदम सती इदम होती, इदम न सती इदम न होती. अर्थात कारण नसेल तर कार्य होत आहे, कारण नसेल तर कार्य होत नाही. म्हणजे कार्यकारण भाव सिद्धांत बुद्धांनी सांगितलेला आहे. कार्यकारण भाव सिद्धांत आहे. काय कार्य कार्यकारण भाव सिद्धांत? इदम सती इदम होती, इदम न सती इदम न होती, इदम सती इदम न होती, हे समजून घ्यायचं आहे. इदम सती इदम होती, इदम होती, इदम सती इदम न होती, इदम असती इदम न होती, हे समजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा यशवंत हा शब्दाचा सहज विषय नाही. कार्य बुद्धाच्या कार्यकारण भावाला त्यांनी तोडमोड केलेला आहे. बुद्धाचा कार्यकारण भाव हा तोडमोड झालेला आहे, समजून घ्या. याशिवाय तिसरं दुसरं संदर्भ तिसरा संदर्भ आपल्याला समजावं लागेल. त्यांनी तेहतीस दिव्यांनी, दिव्य म्हटलेले आहे लेखांना त्यांनी दिव्य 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 शब्द तेहतीस दिव्यांनी आपल्या बापासंबंधी या पुस्तकात लिहिलेले आहे. हा यशवंत मनोहर म्हणतात. त्यामध्ये खरं तर तिथे पस्तीस लेखकांनी लिहिलेले आहे. यांना यशवंत मनोहर म्हणतात तेहतीस लेखांनी, वास्तविक तिथे पस्तीस लेखकांनी त्यांच्या बाबा लिहिलेलं आहे. आणि एका ठिकाणी यशवंत मनोहर म्हणतायत, आंबेडकरी बाप हे या तुरुंगाविरुद्ध अपूर्व निर्णायक बंड होते. यशवंत मनोहर काय म्हणतात त्या पुस्तकामध्ये प्रस्तावनेत, आंबेडकरी बाप हे या तुरुंगाविरुद्धचे अपूर्व निर्णायक बंड होते. खूप मोठा शब्द वापरलेला आहे. खरे तर आमचा एकच बाप आहे, खरे तर आमचा एकच बाप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी तुरुंग त्यांनी तुरुंगाविरुद्ध निर्णायक बंड केलेला आहे. त्यांनी तुरुंगाविरुद्ध निर्णायक बंड केलेले आहे. दुसरे दुसरं कोणाचा कोणताही बाप नाही आहे, दुसरा कोणताही बाप नाही आहे. आणि जे बापू होते, आमचे जे बापू होते लढ्यात सहभागी होते, फक्त लढ्यामध्ये स सहभागी होते. आंबेडकर लढा होत होता त्यात सहभागी होते. एकंदरीत सीतावरून भारतापेक्षा आहे. यशवंताच्या त्या प्रस्तावनेमध्ये अजून खूप काही आहे, तर सीतावरून भारतापेक्षा समजून घ्यावा. आणि जे लेखकांनी त्यांच्या बापाबद्दल उदोउदो केलेला आहे, हे हा पुढे थांबायला हवा. प्रत्येकानं त्यांच्या आईवडील प्रिय असतात, कारण हा अतिरंजितपणा आंबेडकरी चळवळीला मारक सुद्धा असू शकतो. हा अतिरंजितपणा, हा अतिरंजित भाव आंबेडकरीला मारक ठरणार आहे. अर्थात सदर पुस्तक काय संदर्भ देत आहे, अर्थात सदर पुस्तक हा संशय विषय आहे. बस तू तेवढेच बोल थांबतो, रजा घेतो. जय भीम, जय बुद्धाय, नमोदाय, नमोदाय.